नवापूर शहरात मोकाट कुत्र्यांचा आणि जनावरांचा हैदोस, गणेशोत्सवाआधी बंदोबस्त करण्याची मागणी. नवापूर शहरात मोकाट कुत्र्यांचा आणि इतर जनावरांचा उपद्रव मोठ्या प्रमाणात वाढलाय. गणेशोत्सव जवळ आल्यामुळे नागरिकांमध्ये चिंता वाढली आहे. रात्रीच्या वेळी गणेश भक्त दर्शनासाठी बाहेर पडतात, तर दिवसा गांधी पुतळा परिसरातील तीन चार शाळांमुळे विद्यार्थी मोठ्या संख्येने ये जा करतात. बसस्थानक आणि सिनियर कॉलेज रस्त्यावर ही मोकाट जनावरे बिनधास्त बसलेली दिसतात. त्यामुळे पायी चालणाऱ्यांना आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेला धोका निर्माण झालाय. कोणत्याही अनुचित घटनेला तोंड द्यावे लागू नये यासाठी नगरपालिकेने तातडीने या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. गणेशोत्सवादरम्यान शहरात मोठा अनर्थ होऊ नये म्हणून प्रशासनाने लवकरात लवकर उपाययोजना करावी, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.